एक मोठी बातमी सध्या समोर येते. पहलगाममधील दोन संशयित दहशतवादी मोबाईलमध्ये चित्रित झालेत. मावळमधील पर्यटकानं एनआयएला या संदर्भातली माहिती देखील स्पष्ट केलेली आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवाद्यांनी पर्यटकांवर हल्ला केला, त्यानंतर या दहशतवाद्यांचे फोटो समोर आले. देहू रोडमधील रहिवासी असलेले श्रीजित रमेश हे देखील त्यावेळी काश्मीरमध्ये उपस्थित होते.
तो हम लोग ने जो है जितने हमारे पास वीडियोस थे, जितने फोटोज थे पहलगांव के, बेताब वैली के, पूरा हम लोग ने चेक करने के बाद जो है, जैसा मैंने कहा, मेरे बच्ची का जो हमने रील्स के लिए वीडियो शूट किया, उस वीडियो के अंदर जो है ये दोनों टेररिस्ट क्रॉस करते हुए दिखा है. अब उसके जितने फोटोज, उसके जो उनके बॉडी लैंग्वेज थे जो थे, वो सारे देखने के बाद हमको हंड्रेड परसेंट लगता है कि ये वही टेररिस्ट थे जो कि अठारह तारीख को बेताब वैली में जो है उन लोग जो भी उनके अंजाम देने के लिए या वहाँ का जो एनवायरनमेंट स्टडी करने के लिए वहाँ पे थे.
या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अविनाश परबत यांच्याकडून. अविनाश, पहलगाममधील हे जे दोन संशयित दहशतवादी आहे हे मोबाईलमध्ये चित्रित झाले, काय अधिक माहिती?
हो, नक्कीच. हे देहू रोड, पिंपरी चिंचवडच्या जवळ असलेल्या देहू रोड येथील पर्यटनासाठी श्रीजित रमेश हे जम्मू काश्मीरला गेले होते आणि ज्यावेळेस ते पूर्ण संपूर्ण घटना घडलेली आहे ते जवळपास त्या घटनेपासून साडेसात किलोमीटर लांब असलेल्या बेताब व्हॅली या ठिकाणी होते आणि त्या तिथंच ते आपल्या मुलीचे रील्स आणि फोटो काढत असताना त्यांच्या मागून जे आहे दोघं जण जाताना व्हिडिओमध्ये पाहायला मिळाले आहे. ज्यावेळेस हे रेखाचित्र जारी करण्यात आले त्यानंतर श्रीजित रमेश यांनी हे मागून जाणारे जे आहे ते दहशतवादी असल्याचा दावा त्यांनी केलेला आहे आणि त्याबाबतची जी माहिती आहे ती एनआयए ला देखील त्यांनी दिलेली आहे. परंतु आता ती माहिती दिल्यानंतर एनआयए कडून चौकशी होईल आणि त्यानंतर ते जे दहशतवादी आहे साडे म्हणजे घटना स्थळापासून सात साडेसात किलोमीटर लांब होते तर तिथं काय रेकी करत होते का, त्यांनी काय प्लॅनिंग करत होते का, याचा तपास देखील एनआयए कडून करण्यात येणार आहे. परंतु आता जर श्रीजित रमेश यांनी ही माहिती एनआयए ला दिलेली आहे आणि त्यानंतर आता एनआयए ची टीम कशा प्रकारे तपास करते हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. तर खरं तर हे जर सात साडेसात किलोमीटरच्या अंतरावर जर हे दहशतवादी अशा प्रकारचे रेकी करणार असेल तर नक्कीच हे, हे अतिशय मोठी बाब आहे असं म्हणावं लागणार आहे. कारण की मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी सात साडेसात किलोमीटरचा टप्पा देखील पार केला होता आणि रेकी अशा प्रकारची करत होते. तर नक्कीच हे गेल्या अनेक दिवसांपासून जे आहे ते जम्मू काश्मीरमध्ये वास्तव्यात असं असू शकतं असं समोर येत आहे. त्यामुळे आता एनआयए ची टीम कोणत्या प्रकारे कशा प्रकारे ही तपास करत आहे आणि हे जे दोन संशयित दिसत आहे ते दोन अतिरेकी आहे का हे देखील एनआयए ची टीम तपासून पाहिल. परंतु सध्या तरी हे श्रीजित रमेश यांनी हेच दोन अतिरेकी असल्याचा दावा असून ते एनआयए ला मी माहिती दिलेली आहे अशी माहिती सध्या आपल्या आपल्याला त्यांनी दिलेली आहे.
निश्चित निश्चित अविनाश, ज्या प्रकारे आपणही उल्लेख केला की आता एनआयएला या संदर्भातली माहिती या पर्यटकांनी दिली आहे, मात्र एनआयए कडून या संदर्भातला असं कशा पद्धतीनं प्रतिसाद देण्यात आलाय आणि एनआयएची पुढची एकंदरीत चौकशी कशा पद्धतीनं असेल?
अ, सध्या तर श्रीजित रमेशन यांना त्यांच्याकडून काही माहिती मिळालेली नाही किंवा त्यांनी आपल्याला अशी माहिती दिलेली नाहीये. परंतु एनआयए टीम खरंच हे दोन दहशतवादी त्यांनी रेखाटलेल्या, अ, चित्रामधील आहे तेच आहे का त्याच्या आधी ते, अ, पुष्टी करतील आणि जर त्यांना याबाबत जर पुष्टी झाली तर त्यानंतर ते तिथला ब-, ब-, एरिया जो आहे तो देखील तो तपासतील आणि हे किती दिवसांपासून कुठे राहत होते, त्यांना कोणी आसरा दिला आहे का किंवा अजून यांच्यासोबत कोणी आहे का याचा देखील तपास एनआयए करतील. परंतु त्याला, अ, त्या, त्या, हे, त्या, या पूर्ण तपासादरम्यान नेमके यांनी अजून कोणत्या कोणत्या भागामध्ये रेकी केली आहे का हे देखील एनआयएच्या टीमला पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. कारण की या मोठ्या प्रमाणामध्ये जम्मू काश्मीरमध्ये, अ, आपल्याला माहिती आहे दरवर्षी लाखोच्या संख्येने पर्यटक हे, अ, जात असतात आणि अशामध्ये जर समजा असे मोठ्या प्रमाणामध्ये अशी रेकी, अ, होणार असेल तर हे नक्कीच एक, अ, मोठी, अ, मोठी घटना कशी काय घडू शकते हे पाहणं तितकंच एनआयए टीमला, अ, पाहावं लागणार आहे.
निश्चित अविनाश, त्यामुळे एकंदरीतच आता एनआयएची या पुढची चौकशी कशा पद्धतीनं असेल, त्याचबरोबर हे जे दहशतवादी आहे ज्या या व्हिडिओमध्ये दिसत आहेत ते नेमकी या ठिकाणी रेकी करत होते का, हे सर्व पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरेल.
आणि त्या दरम्यान आता एनआयए टीम
तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे हे जे दोन दहशतवादी आहे, संशयित दहशतवादी आहेत, ते रील शूट करताना मोबाईल कॅमेरामध्ये चित्रित झालेले मावळमधील पर्यटकानं या संदर्भातली माहिती एनआयएला दिलेली आहे. त्यामुळे एनआयएची आता या पुढची चौकशी कशा पद्धतीनं असेल हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरेल.